शिर्डीतील हॉटेल शांतिकमल येथे शिर्डी लोकसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे व आदिवासी कोळी महादेव टोकरे कोळी मल्हार कोळी समाज बांधवांची बैठक पार पडली. यावेळी महाराष्ट्र राज्यातील 33 अन्यायग्रस्त आदिवासी कोळी महादेव, टोकरे कोळी, मल्हार कोळी इत्यादी जमातींना भारतीय संविधानानं अनुसूचित जमातीचा दर्जा प्राप्त असून सुद्धा महाराष्ट्र शासन व आदिवासी विकास विभाग या जमातींना अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळवून देत नाहीत. याबाबत आमच्या जमातीच्या वतीनं सातत्यानं शासनकर्त्यांशी निवेदनपत्र व्यवहार चर्चा याद्वारे हा प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्न करीत आहोत, असं समाजाच्या वतीनं सांगण्यात आलंय. तर आमच्या जमातीचा प्रश्न हा मंत्र्यांच्या अखत्यारीतला असून सुद्धा ते दुर्लक्ष करत असल्याचं सांगितलंय. शिर्डी मतदारसंघातील कोळी महादेव जमातीमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि याचाच रोष म्हणून फेब्रुवारी महिन्यामध्ये कोळी महादेव जमातीचे जे राज्यस्तरीय महाअधिवेशन घेण्यात आले होते, तेथे माजी खासदार व आत्ताचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे सकाळपासूनच कोळी महादेव जातीच्या अधिवेशनाला उपस्थित होते. म्हणून शिर्डी मतदारसंघातील कोळी महादेव जमातीच्या वतीनं शासनकर्त्यांच्या विरोधात मतदान करण्याचा निर्णय आदिवासी कोळी महासंघ आदिवासी संघर्ष समितीच्या वतीनं घेण्यात आला असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना जाहीर पाठिंबा देऊन पूर्ण ताकदीनं मतदान करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचा निर्णय शिर्डी येथील हॉटेल शांतिकमल येथे पार पडलेल्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी आदिवासी कोळी महासंघ, आदिवासी संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य पदाधिकारी तसेच समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जगण्याचा हक्क दिला, तो हक्क आमचा हिरावून घेतला जातो की काय, अशा प्रकारची मला शंका दाखवण्याच्या वेळामध्ये या मागचं षडयंत्र देखील आता उघड झालेलं आहे. नोकऱ्यांच्या खाजगीकरणाचा जो डाव केंद्र आणि राज्य सरकारचा चालू आहे, त्यामध्ये भविष्यात हे आरक्षण संपवलं जाते की काय, अशा प्रकारची एक साधारण भीती लक्षात येते. की करण्यामागे हेच नाटक आहे. काही कोटी नोकऱ्या दिल्या जातील असं पंतप्रधानांनी केलेलं आव्हान अनेक भुललं गेलेलं आहे. अनेक गोष्टी आहेत ज्याची आता इथे चर्चा करण्याची वेळ नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे, या देशातल्या जाती आणि जमाती ज्यांना या स्वातंत्र्याच्या कालखंडापूर्वी अनादी काळापासून ज्या समाज व्यवस्थेनं गावकुसाच्या बाहेर ठेवलं आणि समाज व्यवस्थेपासून नागवलं, जगवलं आणि ज्या पद्धतीनं जगवलं तो इतिहास फार भयानक, फार भयानक. याची मी इथे चर्चा करणार नाही. स्वातंत्र्यानंतर जे काही मिळालं ते जर हिरावून घेतलं जात असेल, हिरावून घेण्याचे हात देखील आपल्याला तोडावे लागतील, हे स्वीकारायला तयार आहे.
मित्रांनो, आपल्याला सांगितलं पाहिजे की या ठिकाणी मी खासदार असताना सांगितलं पाहिजे, मी त्यावेळेला 2009 ते 14 खासदार होतो, त्यावेळेला या देशातील जी जाती आणि जमातीची जी 22 खासदारांची जी पार्लमेंटरी कमिटी होती तिचा मी 5 वर्ष सदस्य होतो आणि त्या कमिटीचे तृणमूल काँग्रेसचे चेअरमन म्हणून अध्यक्ष होते. आमच्या 22 जणांची कमिटी, त्या कमिटीने देशभर केंद्र सरकारचे सर्व खाती, देशभराची सर्व डिपार्टमेंट्स आणि अंगीकृत असलेल्या जेवढ्या काही संस्था आहेत त्या सर्व साक्षी काढण्याचं काम 5 वर्ष या कमिटीच्या माध्यमातून केलं जात होतं. आणि तुम्हाला मी सांगतो, अत्यंत नम्रपणाने सांगतो की त्यामध्ये अनेक आज असलेले केंद्रीय मंत्री आहेत सध्याच्या भारतीय जनता पक्षामध्ये, आज असलेले अनेक राज्यपाल आहेत त्या पक्षाचे या देशामध्ये. त्या सर्वांमध्ये फक्त आपला माणूस भाऊसाहेब वाकचौरे अग्रसर होता, फक्त होता, सर्व साक्षी काढायला हे मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. त्यावेळेला हे माहिती करता आलं नाही, तुम्हाला सांगता आलं नाही, फक्त मी गावात सभामंडप बांधले, आयबॅग दिला, हे गावात दिसलं गेलं, त्याची चर्चा आहे. तर देशभर फिरलोय, देशभर प्रत्येक मिटिंगमध्ये मीच अग्रेसर होतो, कारण प्रशासनाची जाणीव होती, माहिती होती. त्यामुळे जाती आणि जमातीमुळे जिथे जिथे अन्याय होत होता, जिथे जिथे पेपर्स यायचे त्या पेपर्समध्ये जे आरक्षणाचे मुद्दे असतील, भरतीचे मुद्दे असतील, घुसखोरीचे मुद्दे असतील, या सर्व मुद्द्यांवर चर्चा घडवून आणायचं काम मला करावं लागलं. आणि संपूर्ण देशामध्ये एक असं विदारक चित्र होतं, सांगितलं जात होतं माणसं मिळत नाही, मिळवली जात नाही आणि बाहेर शिकलेली माणसं दिसत होती. त्यावेळेला त्या अधिकाऱ्यांना फायलीवर घ्यायचं. एक वेळ तर अशी होती, सांगितलं पाहिजे की या देशातील ज्या म्हणजे सेक्रेटरी लेवलचा अधिकारी त्याला अक्षरशः शिव्या देऊन आम्हाला बाहेर काढावं लागलं. हे मी या अर्थाने सांगतो, केलं म्हणून सांगतो. त्यावेळेला काही 9 ते 14 हा त्यावेळेला सोशल मीडियाचा फार नव्हता, वर्तमानपत्रात दिल्या बातम्या, आल्या बातम्या. हे काम भविष्यात मला करायचं आहे. मला जर तुम्ही खासदार केलं तर मित्रांनो, पहिली कमिटी मी हीच घेईन जाती जमातीची, या देशातील जाती जमातीला न्याय देण्यासाठी निश्चितपणानं पार्लमेंटरी कमिटी जिचा अहवाल केंद्राला स्वीकारावा लागतो, केंद्राला त्याच्यावर विचार करावा लागतो आणि निर्णय घ्यावा लागतो.
आणि आज जे काही चाललेलं आहे, हे जे काही चाललेलं आहे याचा देखील भेद करायला माझी देखील ती गरज आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि भेद करायचा कसा हे मला सारं माहित आहे. 158 खासदारांची एकजूट करण्यामध्ये अग्रेसर होतो आणि अनेक गोष्टी अशा आल्या होत्या मागच्या 2014च्या मध्ये की त्यावर अनेक हल्ले होणार होते, पण 158 खासदारांच्या एकजुटीनं ते आम्ही परतावून लावले. हे इथे त्याची जाहीर भाषण करण्यात आलं. दोन गोष्टी आहेत. म्हणून आपला माणूस आपल्यासाठी येत्या 13 मेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं विनंती करणार आहे की आपल्या माणसाला या लोकसभेत पाठवण्यासाठी आपण या लोकसभेतून पाठवलं तर देशामध्ये आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न करील, या मतदारसंघाला न्याय देण्याचा प्रयत्न करील. हे मी सांगण्याची गरज नाही, सांगावं लागतं निश्चितपणानं ते. म्हणून माझ्यासाठी राहिलेत 8 दिवस, 8 दिवस फक्त फक्त तुम्ही माझ्यासाठी कष्ट घ्या. सर्व आदिवासी बांधवांना समजून सांगा. घराघरामध्ये ही माझं जे चिन्ह आहे, माझं चिन्ह काय आहे? मशाल. ते घराघरामध्ये समजून सांगायचा प्रयत्न करा, कारण हे मशाल याच्यावर दरोडा टाकला गेलेला आहे आणि दरोड्यामध्ये ते चोरीला गेलेला आहे. शिवसेना म्हणजे धनुष्यबाण असे एक समीकरण सर्वांचं झालेलं आहे. ते खोडून काढायचा प्रयत्न महत्वाचा या वेळेला करावा लागणार आहे. आणि म्हणून हे धनुष्यबाण चिन्ह नाही, हे चिन्ह आहे मशाल. समोरचे जे लोक आहेत यांच्या जवळ म्हणजे एका बाजूला धनशक्ती आहे, एका बाजूला कोणती शक्ती? ही शक्ती. तुम्ही आम्ही बसलेले ही शक्ती. सर्वसामान्यांच्या जोरावर या निवडणुका आपल्याला लढायच्या आहेत आणि यांच्या ताब्यातील ही सत्ता आपल्याला हिसकावून घ्यायची आहे. जर या पद्धतीने गेलो नाही, मला काही मिळालं नाही, मिळत नाही.